गुल्लक. लेखक अक्षय ठोंबरे. अभिवाचक विशाखा कुलकर्णी. गुल्लक. आज नील खूपच आनंदात होता, कारण आज त्याला त्याच्या आवडीची खास निळ्या रंगाची सायकल बाबांनी आणली होती. या सायकलीची महत्त्वाची गोष्ट अशी की ही सायकल नीलने स्वतःच्या कमाईतून मिळवली होती. आज नीलच्या डोळ्यात खूप आनंद आणि समाधान होतं. याची सुरुवात झाली होती 10 महिन्यांपूर्वी घडलेल्या त्या प्रसंगातून. त्या दिवशी नील नेहमीप्रमाणे शाळेत गेला. तो वर्गाकडे चालत चालला असताना त्याला मागून हाक ऐकू आली. त्याने मागे वळून बघितलं तर ईशान सायकलवरून येत होता. नील धावत त्याच्याकडे गेला. आई शप्पथ, नवीन सायकल? नीलने विचारलं. हो, कालच घेतली. कशी आहे? ईशानने विचारलं. मस्तच आहे रे, कलर पण भारी आहे, नील म्हणला. आणि हे बघितलंस का, 5 गिअर आहेत ह्या सायकलला आणि हे मागे मोठं कॅरियर आहे, आपली बॅग आरामात बसते. नीलला त्या सायकलकडे बघत बघत ईशान म्हणला. नील त्या सायकलकडे बघतच होता. खरं तर त्याला ती सायकल चालवून बघायची होती. जा, एक राईड मारून ये, ईशान म्हणला. मग नीलने एक राईड मारली. तेवढ्यात बाकीचीही मुलं जमली. सगळ्यांनी खूप कौतुक केलं सायकलचं. आज ईशानचा भाव एकदम वदारला होता शाळेत. शाळा संपत आली तरी नीलच्या डोक्यातून सायकलचा विषय जातच नव्हता. शाळा सुटली, नील घरी आला. जा हातपाय धुवून ये, मी गरम गरम डोसे करतीये, ये खायला, आईने किचनमधून सांगितलं. नील किचनमध्ये गेला. आई, आपण सायकल घ्यायची का? नीलने विचारलं. सायकल हे कुठून आलं आता मध्येच? आईने विचारलं. अगं, ईशानला त्याच्या बाबांनी घेतलीये, मला पण हवी. ठीक आहे, बघू, आई म्हणली. बघू नाही, मला हवी म्हणजे हवीच, नील हट्टच करत म्हणला. बर, संध्याकाळी बाबा आले की तू त्यांना विचार. आता हातपाय धुवून थोडे डोसे खायला ये. आईने तात्पुरता विषय टाळला.
आईला हे काही नवीन नव्हतं. नील एक हुशार आणि चुणचुणीत मुलगा होता. अभ्यासात नेहमी पुढे असे. शाळेत विविध स्पर्धांमध्ये तो भाग घेत असे. त्यामुळे तो शाळेत आणि घरी सर्वांचा लाडका होता. असं असलं तरी तो थोडासा हट्टीही होता. एखादी गोष्ट त्याला पाहिजे म्हणजे पाहिजेच असायची. एखादं नवीन खेळणं, नवीन बूट, नवीन बॅग असं सतत त्याची काही ना काहीतरी मागणी असायचीच. आणि बाहेरचं खाणं म्हणजे त्याचा जीव की प्राणच होतं. कधी पावभाजी, कधी चायनीज, तर कधी भेळ आणि काही नाही तर आईस्क्रीम हे हवंच असायचं. त्या दिवशीही त्याने सायकलीसाठी आईकडे असाच हट्ट चालवला होता. पण आईने बाबांना विचार असं सांगितल्यावर तो थोडा खट्टू झाला. संध्याकाळी बाबा येताच त्याने पुन्हा सायकलीचा विषय काढला. बाबा, मला सायकल घ्या ना, नील बाबांना म्हणला. अरे, तुला सायकल हवी आहे कशाला? बाबांनी विचारलं. मी सायकलवरून शाळेत जाईन त्या ईशानसारखा, नील म्हणला. हां, म्हणून हवी आहे होय. अजून लहान आहेस तू, थोडा मोठा झालास की घेईन मी तुला. तोपर्यंत तू रिक्षाने जा हं, बाबा म्हणले. नाही नाही, मला सायकल हवी म्हणजे हवीच, नील हट्ट करत म्हणला. अरे, सायकल घेणं सोपं नाहीये. त्याला किती पैसे लागतात माहितीये का? 20,000 रुपये, आई म्हणली. ते काही मला माहीत नाही, मला सायकल हवीये, नील म्हणला. नीलच्या हट्टापुढे आईबाबांचं काहीही चालेना. थोडा वेळ विचार करून बाबा निश्चयी सुरात नीलला म्हणले, बर ठीक आहे, घेईन मी तुला सायकल, पण ती तुला अशी सहजपणे मिळणार नाही. ती तुला कमवावी लागेल, बाबा म्हणले. कमवावी लागेल म्हणजे काय हो? आईने आश्चर्याने विचारलं. हो, नीलला जर सायकल हवी असेल तर ती त्याला स्वतःच्या कमाईतूनच घ्यावी लागेल, बाबा म्हणले. पण मी तर लहान आहे, मी कसा कमवणार एवढे पैसे? मला कोण काम देणार आहे? आणि मग शाळेचं काय? नीलने प्रश्नांचा भडीमार केला. कमाई करायला प्रत्येक वेळी कामाची गरज असतेच असं नाही. काही वेळा बचत हीच कमाई असते, बाबा म्हणले. हं? आई आणि नील एकदम ओरडले.
सांगतो. नील, तू सतत कुठल्या ना कुठल्या गोष्टीसाठी हट्ट करत असतोस, त्यामुळे आपले खूप पैसे खर्च होतात. जर आपण ते पैसे वाचवले तर आपण ते पैसे कमवल्यासारखेच असतात. उद्यापासून नवीन महिना सुरू होतोय. उद्यापासून मी तुला रोज 50 रुपये देईन. तुला जे काही खरेदी करायचं आहे ते त्या 50 रुपयातून खरेदी करायचं. जर तुला भेळ पाणीपुरी खायची असेल तर ती सुद्धा त्यातूनच खायची. आईकडे पैसे मागायचे नाहीत. पण 50 रुपयात सगळं कसं येईल? पावभाजी किती महाग असते, नील म्हणला. मग 2-3 दिवस पैसे वाचव, जे जमतील त्यातून खा, बाबा म्हणले. पण सायकलीचं काय? नीलने विचारलं. हां, आता नीट ऐक. मी तुला रोज 50 रुपये देईन, म्हणजे प्रत्येक महिन्याला 1500 रुपये. यामधून तू महिन्याच्या शेवटी जेवढे पैसे वाचवशील त्याच्या दुप्पट पैसे मी तुझी सायकल घेण्यासाठी बाजूला ठेवेन. म्हणजे जर तू 500 रुपये वाचवलेस तर मी तुझ्या सायकलीसाठी 1000 रुपये बाजूला ठेवेन. असं करत करत जेव्हा 20,000 जमतील तेव्हा आपण तुझ्यासाठी सायकल घेऊया. आता तू ठरवायचंस की तुला किती लवकर सायकल हवी आहे. तू जेवढ्या लवकर जास्त पैसे सेव्ह करशील तेवढ्या लवकर तुला सायकल मिळेल. कबूल? बाबांनी विचारलं. थोडा विचार करून नीलने बाबांचं म्हणणं मान्य केलं. सायकल मिळणार ह्यामुळे तो खूप खुश झाला होता. ठरल्याप्रमाणे त्याला दुसऱ्या दिवशी बाबांनी 50 रुपये दिले. तो आनंदाने शाळेत गेला. शाळा सुटली, बाहेर आला तर त्याला खमंग वास आला. त्याने बघितलं तर शाळेसमोरचा वडापाववाला गरम गरम वडे तळत होता. ते बघून नीलच्या तोंडाला पाणीच सुटलं. तसंही भूक लागली होतीच. मग काय, 2 वडे कधी पोटात गेले कळलंच नाही. हीच गोष्ट दुसऱ्या दिवशीही घडली. तिसऱ्या दिवशी त्याच्या लक्षात आलं की आपण 2 दिवस खूपच पैसे खर्च केलेत, त्यामुळे आपण पैसे वाचवलेच नाहीयेत. पण लगेच त्यांनी तो विचार झटकून टाकला. अजून अख्खा महिना आहे, पुढे वाचवू पैसे. मग काय, खेळणी, खोडरबर, पेन, पेन्सिल, बॉल अशा अनेक गोष्टी घेत घेत महिना गेला. महिन्याच्या शेवटी बाबांनी नीलला बोलवलं आणि विचारलं, नील, 1 महिना झाला, आता सांग बरं या महिन्यात किती वाचवलेस? नील ओशाळला आणि म्हणला, बाबा, या महिन्यात फक्त 200च वाचले. पण तुम्ही या महिन्यात 1000 रुपये टाका ना, मी पुढच्या महिन्यात नक्की जास्त वाचवेन, प्रॉमिस. नाही, नियम म्हणजे नियम. तू 200 वाचवलेस, मी 400 बाजूला टाकेन. हे बघ, हा गुल्लक, हा मी घेऊन आलोय तुझ्यासाठी. हा मी इथे ठेवतो आणि दर महिन्याला ठरल्याप्रमाणे मी पैसे टाकेन ह्याच्यात. असं म्हणून बाबांनी त्यात 400 रुपये टाकले. दुसरा महिना सुरू झाला. नील आता कुठलीही गोष्ट घेण्याआधी विचार करायला लागला होता. त्यामुळे रोजचा वडापाव बंद झाला होता. सामोसा, कचोरी चाट असले पदार्थ घेण्याआधी तो विचार करायला लागला. हां, पण आईस्क्रीम मात्र चालू होतं. होता होता दुसरा महिना संपला आणि या महिन्यात 500 रुपये वाचले. बाबांनी ठरल्याप्रमाणे 1000 रुपये गुल्लकमध्ये टाकले. ते बघून नीलला खूप आनंद झाला. आज पहिल्यांदाच त्याला बचत केल्याचा आनंद काय असतो हे नीट समजलं होतं. आता मात्र नीलचा उत्साह अजून वाढला होता. हळूहळू त्याचं सटरफटर खाणं खूपच कमी झालं. त्याऐवजी तो घरी येऊन आईने केलेली भाजीपोळी किंवा बाकीचे पदार्थ खाऊ लागला. याचा परिणाम म्हणून पैसे तर वाचलेच, पण त्याला स्वतःमध्ये बदल जाणवायला लागला. त्याला स्वतःमध्ये खूप एनर्जी जाणवायला लागली. मैदानावर खेळताना त्याला स्टॅमिना वाढल्याचं जाणवलं होतं. हे करताना नील एका बाजूला त्याच्या वहीमध्ये पैशांचा हिशोबही लिहून ठेवत होता. असं होता होता 10 महिने झाले. 10व्या महिन्याच्या शेवटी बाबांनी 3000 रुपये पिगी बँकेत टाकले. याचाच अर्थ ह्या महिन्यात नीलने कुठलाच अवांतर खर्च केला नव्हता. बाबा, आज आपले पैसे पूर्ण झाले, नील बाबांना म्हणला. हो, पण तुला कसं रे माहिती? बाबांनी विचारलं. मग नीलने बाबांना त्याची हिशोबाची वही दाखवली. ती वही बघून बाबांना खूप आनंद झाला. बाबांनी नीलला जवळ घेतलं. शाबास नील, पैसे वाचवणं महत्त्वाचं आहेच, पण त्याहून महत्त्वाचं त्याचा हिशोब ठेवणं, जे तू अत्यंत योग्य पद्धतीने केलंयस. आणि जसं मी तुला प्रॉमिस केलं होतं तसं या रविवारीच आपण तुझी सायकल घ्यायला जाऊयात. ये वुहू! नील आनंदाने ओरडला.
नील बाबांबरोबर सायकल घेऊन घरी आला. आई दारातच उभी होती. तिने नीलच्या हातात फुलांचा हार दिला आणि म्हणली, हे घे, तुझ्या कमाईतून आणलेल्या सायकलीची पूजा तूच कर. नीलने सायकलीला कुंकू लावलं, छान हार घातला, फुलं वाहिली आणि हे करताना नीलच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता. या 10 महिन्यात त्याने फक्त पैसेच वाचवले नव्हते, तर पैशांचं महत्त्वही त्याला कळलं होतं. त्याचबरोबर त्याला कळलं होतं की हट्ट करून मिळवलेल्या गोष्टींपेक्षा बचत करून घेतलेल्या गोष्टींचा आनंद जास्त असतो.